आपण पाहताय Zee 24 Taas. बीडच्या गेवराईमध्ये मशिदीमध्ये स्फोट झालाय. अर्धमसला गावामधील मशिदीमध्ये हा स्फोट झालाय. या स्फोटामुळे मशिदीच्या बांधकामाला तडे गेलेत. मध्यरात्री 2:30 वाजताची ही घटना आहे. एका माथेफिरूनं स्फोट केल्याची माहिती मिळते. पोलिसांनी या माथेफिरूचा शोध सुरू केलाय. पोलिसांकडून नागरिकांना सध्या शांततेचं आवाहन करण्यात आलंय. हे आपण दृश्य पाहतोय, मध्यरात्री 2:30 वाजताच्या सुमारास या मशिदीमध्ये स्फोट झालेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विकास माने. विकास, काय सध्याचे अपडेट्स आहेत?
गेवराई तालुक्यातील अर्धामसला हे गाव आहे. खरं तर राष्ट्रीय महामार्गावरचं हे गाव आहे आणि याच ठिकाणी जो हा स्फोट आपण पाहतो की मशिदीमध्ये हा स्फोट झालेला आहे आणि ज्याच्यामध्ये दोन तरुण जे आहेत त्यांना आता ताब्यात देखील घेण्यात आलेला आहे. कारण की ज्यावेळेस ही घटना समोर आलेली होती त्याच दरम्यान पोलीस अधीक्षक जे आहेत नवनीत कावत यांनी सकाळीच हे गाव गाठलेलं आहे आणि त्याच गावामध्ये सध्या त्यांच्या माध्यमातून जो तपास आहे तो देखील केला जातोय. त्याबरोबर डॉग स्क्वॉड असेल, फॉरेन्सिकचे पथक असेल, या दोघांच्याही माध्यमातून या ठिकाणी तपास केला जातो आहे. आणि हे दोन युवकांच्या माध्यमातून या ठिकाणी जिलेटिनच्या माध्यमातून हा स्फोट जो आहे तो घडवून आणण्यात आलेला होता.
अगदी
स्थानिक पातळीवरचं हे त्यांचं एक राग होता आणि त्याच रागातनं त्यांनी या मशिदीमध्ये स्फोट केलेला आहे आणि आता याची गंभीर दखल पोलिसांनी घेतली.
अगदी
दोन
अगदी आणि पोलिसांनी आता गंभीर दखल घेतलेली आहे आणि तपास सुरू केला आहे. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.